सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18वा. जिये यज्ञ दान तपादिके ये कर्मे आवश्यके तिये न सांडावी पांथिके पाऊले जैसी. हारपले न देखिजे तव तयाचा मागून सांडिजे. का तृप्त न होता न लोटिजे भाणे जेवी. नाव थडी न पवता न खांडिजे केळी न फळता. का ठेविले न दिसता दीपू जैसा. तैसी आत्मज्ञान विखी जव निश्चिती नाही निकी तव नोहावे यागादिकी उदासीन. तरी स्वाधिकारानुरूपे तिये यज्ञदाने तपे अनुष्ठावीची साक्षेपे अधिकेतर. जे चालणे वेगावत जाये तो वेगू बैसावयाची होये तैसा कर्मातिशयो आहे नैष्कर्म्या लागी. अधिके जव जव औषधी सेवनेची भांडी बांधी तव तव मुखी जे व्याधी तयाचिये. तैसी कर्मे हातोपाती जय किजती यथा निगती तै रजतमे झडती झाडा देऊनी. का पाठोवाटी पुटे भांगारा खारू देणे घटे तै किड झड करी तुटे निर्व्याज होय. तैसे निष्ठा केले कर्म ते झाडी करुनी रजतम सत्वशुद्धीचे धाम डोळा दावी. म्हणून या धनंजया सत्वशुद्धी गिवसी तया तीर्थाची या सावायाली कर्मे. तीर्थे बाह्य मळू क्षाळे कर्मे अभ्यंतर उजळे एवं तीर्थे जाण निर्मळे सत्कर्मेची. तृषार्ता मरुदेशी झळे अमृते ओळली जैसी की अंधा लागी डोळ्यासी सूर्यु आला. बुडतया नदीच थाविन्नली पडतया पृथ्वीच कळवळिली निमतया मृत्यूने दिली आयुष्य वृद्धी. तैसे कर्मे कर्मबद्धता मुमुक्षु सोडविले पंडुसुता जैसा रसरीती मरता राखिला विषे. तैसी एके हातवटिया कर्मे किजती धनंजया बंधकेची सोडवावया मुख्ये होती. आता तेची हातवटी तुझ सांगो गोमटी जया कर्मा ते किरीटी कर्मची रुसे. श्रीराम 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 श्रीराम.